धरणाचे दहा दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत. यामुळे धरणातून एकोणीस हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. यामुळे तापी नदीला पूर आला आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. मध्य प्रदेशात आणि विदर्भातील अनेक ठिकाणी पाऊस पडत आहे. त्यामुळे तापी पूर्णा नदीला पूर आला असून हतनूर धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढली आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्याने आज धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहेत. तापी नदी पात्रात एकोणीस हजार एकशे पाच क्युसेक पाणी सोडण्यात आले असून यामुळे धरण प्रशासनाने नदीपात्राजवळील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. याचबरोबर जनावरांनाही पात्रात न सोडण्याचे.